राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला बेंबीपाशी जेव्हा चरबी जमा होते ना तर तुमचं पोट खूप बाहेर निघालं जातं, कारण त्याच्यामध्ये जेव्हा फॅट जमा होतो ना तर पोट खूप फुगायला लागतं ते. आणि स्पेशली हा प्रॉब्लेम असतो वुमन्समध्ये, महिलांमध्ये. जेव्हा डिलेवरी होते, सिझरिंग होतं, त्याच्यानंतर आहे ना तुमचं पोट एकदम हेवीवालं आणि मोठं दिसायला लागतं, कारण का त्याच्यामध्ये फॅट जमा होतो त्यामुळं. तर तो फॅट डायरेक्टली कमी करायचा आहे तुम्हाला, तर काय करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमधले व्यायाम करायचे मित्रांनो. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जो तुम्हाला पूर्णपणे तुमचं जो पोट एकदम पुढे आलेलं आहे ना ते कमी करायला मदत करणार आहे. बेंबीपाशी जी फॅट, जी चरबी जमा झालेली आहे ती कमी करायला हा व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे. व्यायाम सोपे, अवघड अजिबात नाही आहे. फक्त थोडासा तुमच्या पोटावरती ताण देणारे, म्हणजे तुमचं फॅट कमी होईल. हे बघा, गॅप घ्यायचा आहे आणि गॅपमध्ये फक्त काय करायचं आहे, उजव्या साईडला वळायचं आहे, हातांना वरती घ्यायचं आहे आणि खाली वाकायचं आहे, वरती जायचं आहे, खाली वाकायचं आहे. जितकं तुम्ही वरती जाऊन खाली वाकाल ना, जितका ताण द्याल ना, तितका ताण तुमच्या बेंबीच्या पाशी जो फॅट आहे, जी चरबी आहे त्याच्यावरती येणार आहे. हे बघा, आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास टाईम, दोन्ही साईडला पंचवीस पंचवीस टाईम हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. हे बघा या पद्धतीनं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत डाव्या बाजूला वरती जायचंय, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे, अवघड नाहीये, जे तुम्हाला पूर्णपणे तुमच्या बेंबीपासला जो फॅट आहे, बेंबीपासली जी चरबी आहे ती कमी करायला मदत करणार आहे. आता यातच परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, गॅप घ्यायचा आहे, गॅप थोडा कमी घ्या, कमी घेऊन हे बघा.
हाताला सरळ न्यायचं आहे आणि ताण चांगला पायाला आणि हाताला द्यायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला, तुम्ही सगळेजण हा व्यायाम करता ह्या पद्धतीनं. आता तुम्हाला काय करायचं, पायामध्ये जास्त ताण द्यायचा आहे. ताण देऊन हाताला पण आणि हे बघा. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घेऊन हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता परत डाव्या बाजूने हाताला सरळ न्यायचं आहे वरती आणि हे बघा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता यातच मी परत तुम्हाला तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि पुढं वाकायचं आहे आणि पुढं वाकून काय करायचं आहे, फक्त हे बघा सर्कल घ्यायचं आहे या पद्धतीनं. तुमच्या पूर्ण पोटाला आणि कमरेला आणि तुमच्या बेंबीखाली पूर्णपणे ताण येणार आहे ह्या व्यायाम. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला चाळीस टाईम. वीस वीसचा सेट घेऊन करा, दहा दहाचा सेट घेऊन करा, पूर्णपणे ताण देणारा व्यायाम आहे. हे बघा काय करायचं आहे, असं खाली वाकायचं आहे आणि या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता आपण उजव्या साईडनं डाव्या साईडला गेलो. आता काय करायचं, डाव्या साईडून उजव्या साईडला जायचं. हे बघा, म्हणजे आपण क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज पूर्णपणे फिरायचं. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम एकदम सोपे सोपे, अवघड अजिबात नाही आहे. जे तुम्ही आरामशीर उभं राहून हे व्यायाम करून तुमचं पोट आणि तुमचं जे बेंबीजवळ फॅट जमा झालं आहे त्यानं तुमचं पोट निघालं आहे ते कमी होणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, आता काय करा, पुढच्या व्यायामामध्ये हातांना ह्या पद्धतीनं लॉक करायचं आहे. लॉक करून फक्त तुम्हाला जमिनीला लावायचं आहे, परत वरती यायचं आहे, जमिनीला लावायचं आहे, परत वरती यायचं आहे, फक्त थोडंसं पाठीमागे जायचं. हे बघ, ह्या पद्धतीनं, म्हणजे तितकं तुमच्या पोटावरती खाली दाबलं जाईल, फॅटला ताण पडेल. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे, जे तुमचं सिझरिंगनंतर निघालं आहे पोट, त्याच्यानंतर तुमच्या पोटामध्ये फॅट जमा होऊन चरबी होऊन ते खूप पुढे निघालं आहे, त्याच्यासाठी हे व्यायाम खूप म्हणजे खूप सोपे पण आहे आणि असर देणारे, परिणाम देणारे. नक्की करून बघा. पण व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.